मराठी निबंध रक्षाबंधन. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. भाऊ बहिणीच्या बंधुत्वाचे, प्रेमाचे प्रतीक म्हणजे रक्षाबंधन होय. हा सण आपण सर्वजण आनंदाने साजरा करतो. भारतीय संस्कृतीतील हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. भारतातील सर्वच जाती धर्माचे लोक रक्षाबंधन हा सण साजरा करतात. महाभारतातील एका कथेनुसार द्रौपदीने श्रीकृष्णाच्या बोटाला झालेल्या जखमेवर आपली साडी फाडून बांधली होती. त्यावेळी श्रीकृष्णाने द्रौपदीला वचन दिले की तो तिच्या रक्षणासाठी सदैव ताठ राहील. याच कारणामु याच कारणामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची आणि रक्षणाची कामना करतात. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते. राखी म्हणजे पवित्र धागा, जो भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. राखी बांधताना बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची आणि सुखाची प्रार्थना करतात. राखी बांधल्यानंतर बहिणी आपल्या भावाला ओवाळतात, त्याची आरती करतात. या विधीमुळे वातावरण पवित्र होते आणि भाऊ बहिणीचे नाते अधिक दृढ होते. राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला तिच्या रक्षणाचे वचन देतो. हा वचनभंग नाही, तर त्या प्रेमाचे, सुरक्षा प्रदान करण्याचे प्रतीक आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने परिवारातील सर्व सदस्य एकत्र येतात आणि सण साजरा करतात. हे सणाच्या माध्यमातून परिवारातील ऐक्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. रक्षाबंधन सण समाजात एकोपा निर्माण करतो. हा सण केवळ रक्ताच्या नात्यांमध्येच नाही, तर सामाजिक नात्यांमध्येही आपुलकी आणि बंधुत्वाची भावना जागवतो. आजच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून रक्षाबंधन साजरे करण्याच्या पद्धतीत बदल झाले आहेत. लोक ऑनलाईन राख्या खरेदी करतात आणि आपल्या भावाला ऑनलाईन शुभेच्छा देतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.